नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एक अशा ठिकाणी जो आमचा वीकेंडचा फिरायचा नेहमीचा स्पॉट आहे आणि तो म्हणजे Costco wholesale. नावाप्रमाणेच हे एक होलसेल शॉप आहे. कॉस्टकोमध्ये शॉपिंग करण्यासाठी आपल्याला मेंबरशिपचं कार्ड घ्यावं लागतं. हे शॉप जर तुम्ही पहिल्यांदा पाहिलं तर हे अगदी वेअरहाऊससारखं दिसतं, पण इथे घरात लागणाऱ्या सगळ्या ए टू झेड गोष्टी मिळतात. इथे लहान मुलांच्या कपड्यांपासून मोठ्यांच्या कपड्यांपर्यंत सगळ्या गोष्टी मिळतात. होम इम्प्रूव्हमेंटच्या गोष्टी मिळतात, इलेक्ट्रिक वस्तू मिळतात, मॅट्रेसेस आहेत, भाज्या आहेत, फ्रूट्स आहेत. सध्या कॅनडामध्ये विंटर चालू झाला आहे, त्यामुळे इथे बऱ्यापैकी विंटर जॅकेट्स, विंटरचे कपडे लहान मुलांचे, मोठ्यांचे दिसत होते. ह्या शॉपमधल्या कपड्यांची क्वालिटी अगदी ए वन असते. बेस्ट क्वालिटी प्रोडक्ट्स असतात जे तुम्ही डेली वेअरही करू शकता आणि ऑफिसलाही घालू शकता. कॉस्टको हे शॉप होलसेल असल्यामुळे इथे लार्ज क्वांटिटीमध्ये जर तुम्ही शॉपिंग केली तर ती बऱ्यापैकी फायदेशीर ठरते आणि बऱ्यापैकी आपले पैशाची बचतही होते. मी आपल्या मिसळपावच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की इथे ब्रेड घेताना खूप कन्फ्युजन होतं, कारण इथे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ब्रेड आहेत. सावरडो ब्रेड आहे, ब्राऊन ब्रेड आहे, व्हाईट ब्रेड आहे आणि सीड्स ब्रेड आहेत. ही जी रॅक दिसते ही संपूर्ण ब्रेडची रॅक आहे. प्रत्येक कॉस्टकोच्या आजूबाजूला जी लोकल लोकं राहतात त्याप्रमाणे त्या कॉस्टकोमध्ये सामान विशेषतः पाहायला मिळतं. जर इंडियन्स जास्त असतील तर इंडियन्स बऱ्यापैकी सामान मिळतं, जसं आपलं भारतीय डाळी आहेत, आपल्या भाज्या आहेत, त्या पाहायला मिळतात. आता मी ज्या कॉस्टकोमध्ये गेली आहे तिथे डाळी मला दिसल्या नाही आहेत, कारण आमच्या इथे इंडियन्स थोडे कमी आहेत, चायनीज थोडे जास्त आहेत, त्यामुळे त्या प्रकारचं सगळं सामान इथे दिसतं. पण मला इथे भेंडी मिळाली, त्यानंतर इथे पालक मिळाला, मला इथे कांदापातही मिळाली. त्यामुळे बऱ्यापैकी ह्या भाज्या इंडियन्स आहेत ज्या ह्या कॉस्टकोला मला मिळाल्या आहेत. आम्हाला प्रत्येक वीकेंडला ह्या शॉपला एकदा तरी यावंच लागतं, कारण हे शॉप आमच्या घरापासून लांब असल्यामुळे दुधासाठी किंवा बेसिक ह्या गोष्टीसाठी यावं लागतं. की भारतामध्ये आपलं कसं असतं, कोपऱ्यावर वाण्याचं दुकान असतं आणि चला दुधाची पिशवी घेऊन या पटकन जाऊन, असं इथे करता येत नाही. त्यामुळं ही कामं आम्हाला वीकेंडला प्लॅन करून करावी लागतात आणि त्या पद्धतीने ग्रोसरी शॉपिंगची लिस्ट बनवावी लागते. कधीकधी वीकेंडला शॉपिंग करायला येणं इथे म्हणजे एक शिक्षा वाटते, कारण गर्दी प्रचंड असते आणि वीकडेला तेवढा वेळ मिळत नाही, त्यामुळे मोस्ट ऑफ the time वीकेंडलाच यावं लागतं. बिलिंग झालं की आपल्या मेंबरशिप कार्डवर आपण बिल पे करू शकतो. तर इथे राहणारे बरेचसे भारतीय माझ्याशी रिलेट करू शकतील. आणि नेक्स्ट डे आमच्याकडे स्नो होणार होता, त्यामुळे हे काम आजच पूर्ण करणं गरजेचं होतं आणि त्यानंतर स्नो पडला. स्नोचे आधीचे व्हिडिओ नक्की बघा, मी अपलोड केलेत. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.